Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर चला मैत्रिणींनो, बघा आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीनिमित्त मी काय काय केलं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आता सकाळी मी मंदिरात वगैरे जाऊन आली आणि मंदिरात जे आपलं महादेवाची पिंड असते तिथं नाग असतोच, तर तिथं नाग असतो. मग त्यांना नागदेवताला मी दूध पण चढवून आली आहे आणि पाणी वगैरे पण पिंडवर चढवलं. तर मग त्याच्यानंतर लगेचच मी घरी आलेली आहे आणि मग मी चहा वगैरे केली, तेवढ्यात रांगोळी वगैरे ही काढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, काल संध्याकाळी आमच्या आईपप्पांनी किराणा हा केलेला होता. तर तो संध्याकाळ झाली आणि ते उशिरा आले. मग नंतर मला काल लगेच संध्याकाळी पण स्वयंपाकाची वगैरे तयारीही करावी लागली, त्याच्यामुळे मी संध्याकाळी काही किराणा वगैरे रचलेला नव्हता. तर बघा अशा प्रकारे हा किराणा आहे. तर मी कसं काय रचते तुम्ही बघू शकता. तर बघा मैत्रिणींनो, सगळ्यात आधी मी तेल एका डब्यात ठेवून दिलेलं आहे. तर तेल वगैरे ठेवलं एका डब्यामध्ये सगळे पाऊच. आणि आता मी सा साबुदाणे आहेत, तर हे एका डब्यामध्ये साबुदाण्यासाठी स्पेशल डबा केलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी हे साबुदाणे हे ठेवून देते आहे. आणि मग त्याच्यानंतर साबुदाणे वगैरे ठेवले. मग आता म्हटलं चला एका डब्यात साखर पण ठेवून देते. आणि बघा मैत्रिणींनो, पावसाळ्याची ही साखर आपण वरती राहू द्यायची नाही, कारण ही ओली होऊन जाते. म्हणून मग मी ते एका डब्यामध्ये साखर पण ही ठेवून दिलेली आहे. आणि मग आता डब्यामध्ये साखर वगैरे ठेवली, साबुदाणे वगैरे आणि तेल वगैरे ठेवलं. म्हणजे आपलं नमक, चहा पावडर, मॅगी, पोहे या गोष्टी असतात त्या मी एका कोठीमध्ये ठेवून दिलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर मग हे साबण असतात आपले, कपड्याला लावायचे साबण, आंघोळीचे साबण, भांड्यांचे साबण, काही घिसणी, कोलगेट वगैरे हे जे असतं ना, तर मी हे एक छोटा स्पेशल छोटा खोका केलेला आहे आणि त्या खोक्यामध्ये मी हे सगळं व्यवस्थित ठेवून दिले ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून बाहेर पसारा नको. आणि एक स्पेशल प्लॅस्टिकची बरणीमध्ये पण मी हे निरमा पावडर हे टाकून घेते. आणि मग अशा प्रकारे मी सर्व किराणा हा भरून दिलेला आहे. आणि उर परत प्रश्न असा उरला, जर मठाची डाळ, मुगाची डाळ आणि रवा वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात त्या मी बरणींमध्ये ठेवून ह्या फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून खराब नको व्हायला. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्ताने आज तावा हा ठेवायचा नसतो आणि काही चिरायचं पण नसतं, त्याच्यामुळे आम्ही आज कढईमध्ये पोळ्या टाकलेल्या आहे. आणि माझ्या मते आज सगळ्यांनी कढईमध्येच पोळ्या टाक पोळ्या टाका, कारण आज तावा हा ठेवत नसतात गॅसवर. तर मग मी कढईमध्ये पोळ्या वगैरे टाकल्या मिस्टरांसाठी आणि आमच्या पप्पांसाठी, आणि लगेचच मी कपडे वगैरे धुवून घेते म्हटलं. तर बघा मैत्रिणींनो, वातावरण पण पावसाचं होतं, म्हटलं चला आधी कपडे वगैरे धुवून घेते, जेणेकरून कपड्यांना उशीर नको. मग अजून पाऊस आला की मग कपडे धुता येत नसतात.
मग त्याच्यानंतर पप्पांना आणि मिस्टरांना तर पोळ्या केलेल्या होत्या मी. मग आमच्यासाठी आम्ही आज डाळ चिकल्या करणार होतो. मग त्याच्यासाठी मी म्हटलं डाळ चिकल्या आणि डाळ चिकल्यांसाठी जे टमाटे आणि मिरच्या लागतात तर ते मी रात्री चिरून ठेवलेलं होतं मैत्रिणींनो आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं डब्यात. मग आता मी सकाळी ते डब्यामधून काढून एका प्लेटमध्ये काढलं आणि मग मी आता फोडणी देते वरणसाठी. आधी तुम्ही बघितलं असेल मी कणिक भिजलेली आहे थोडीशी, त्याच्यामध्ये थोडं नमक टाकलं होतं. नमक टाकून कणिक भिजावी लागते चिकल्यांसाठी. त्याच्यानंतर मग मी आता वरणलाही फोडणी वगैरे दिलेली आहे. आणि बघा मैत्रिणींनो, डाळ चिकल्या ह्या गरम गरमच चांगल्या लागत असतात, म्हणून मी आता आधी फोडणी देऊन देते म्हटलं. आणि आम्ही जेवण हे एक वाजेपर्यंत करतो. आमचे पप्पा उशिरा येतात, मग आम्ही एक वाजेपर्यंत जेवण करत असतो. मग त्याच्यासाठी म्हटलं अजून उशीर तोपर्यंत किचन वगैरे आवरून घेते. मग आधी किचन वगैरे आवरून घेते, कारण पहा आता माझी डाळला वरणला पण फोडणी दिले गेलेले आहे आणि ज्या चिकल्या करणार आहे मी त्याच्यासाठी जी कणिक लागते ती पण भिजली गेलेली आहे. मला नुसतं गरम गरम करायच्या आहेत. आणि मग त्या जर मी आतापासून करून ठेवल्या आणि जर उशिरा एक वाजेला जेवण केलं किंवा अर्ध्या तासाने पंधरा वीस मिनिटांनी पण जरी जेवण केलं तरी त्या या गार होऊन जातील, मग त्या काही चांगल्या लागत नसतात. मग म्हणून म्हटलं चला अजून तोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत मी किचन वगैरे पण साफ करून घेते म्हटलं आणि लगेचच घर पण पुसून घेईन. आणि मग कसं असतं मैत्रिणींनो, एकदाच जर जेवण वगैरे झालं मग काही जास्त कामांना चित्त पण लागत नसतं आणि इच्छा पण होत नाही. तर मी जोपर्यंत घरातले कामं आवरते तोपर्यंत आमच्या इथं वाता करत होत्या देवासाठी. मग त्यांनी वाता वगैरे केल्या. मग म्हटलं चला आता मी सगळ्यात आधी किचन वगैरे साफ झालेलं आहे, आता आधी घराला झाडू मारून घेते. सकाळी तर झाडू हा मारलेलाच असतो मैत्रिणींनो, पण घरात घर पुसण्याआधी पण आपल्याला एकदा झाडू वगैरे हा मारावा लागतो. मग झाडू वगैरे मारला आणि मग म्हटलं चला आता लगेचच घर पण पुसून घेते मी. आणि घर पुसल्यानंतर मग म्हटलं आता चिकल्या वगैरे करून घेईन. मग जेवण वगैरे झाले का सगळे भांडे मी एका सोबतच घासेल म्हटलं. मग त्याच्यासाठी मी आधी सगळ्यात आधी घर वगैरे पुसून घेतलेलं आहे आणि घर पुसल्यानंतर मग मी चिकल्या करणार आहे. तर मी चिकल्या कशा करणार आहे ते तुम्ही नक्की बघा मैत्रिणींनो. आता हे घर पुसून घेते म्हटलं आणि मग जी कणिक मळलेली होती मी तर ती मी आता लाटून घेते. जसं आपण पोळी लाटत असतो ना तसं लाटून घ्यायचं आहे. आणि मग ते लाटल्यानंतर पोळीसारखं ते लाट लाटून घ्यायचं आणि मग लाटल्यानंतर आपला चाकू असतो ना तर चाकूने पण त्याला आपण असं चिरून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जशा पाटोळ्या कशा करतो, पाटोळ्यांना कसं आपण रेषा वगैरे पाडत असतो तसंच याला पण रेषा या पाडायच्या. आणि मग त्या एक एक ज्या रेषा पाटोळ्या असतात तर त्यांना या व आपण जे वरण केलेलं आहे तर त्याच्यामध्ये एक एक पाटोळी ही सोडायची. तर बघा तुम्ही आता मी कसं करते. तर हे पहा, अशा प्रकारे त्यांना पाटोळ्यांसारखं चिऱ्या मारून घ्यायच्या आहेत उभ्या आधी आणि मग नंतर आडव्या चिऱ्या मारायच्या आहे. आणि मग आडव्या चिऱ्या मारून मग ते एक एक कढईमध्ये टाकायचं आहे. तर आज नागपंचमी होती मैत्रिणींनो, मग तावा ठेवायला चालत नाही किंवा काही चिरायला चालत नाही. आणि परत कढईमध्ये म्हटलं पोळ्या काही येऊ जाऊ दे, काही खास लागणार नाही. आणि कधीपासून पण डाळ चिकल्या खाल्लेल्या नव्हत्या, मग म्हणून आज म्हटलं चला आज करूया डाळ चिकल्या कशा लागतात. तर आधी मी तुरीची डाळ दोन तीन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या होत्या, तीन चार, आणि मग अशा मी चिकल्या केल्या आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Thank you.